की त्यांनी आपण स्थानापन्न व्हावं. डिजिटल मीडियाचे प्रेरणास्थान आदरणीय दिनकरजी शिंदे साहेबांचं मनोहर नगरीत सर्व अंबेजोगाई तालुक्याच्या वतीनं स्वागत होत आहे. अभिजितजी लोमटे अध्यक्ष साहेब हे सत्कार करत आहेत. आदरणीय आमचे
सचिन सचिन उभं राहा, उभं.
आदरणीय युवक पत्रकार
समोर बघा सगळे.
प्रेरणास्थान दिनकरजी शिंदे साहेबांना विनंती करतो त्यांनी त्यांचं स्वागत करावं. उशिरा का होईना वेळातला वेळ काढून पोहोचले त्याबद्दल त्यांचे मनपूर्वक स्वागत. आदरणीय ND Shinde साहेब आहे, त्यांचा आज वाढदिवस आहे. आमचे प्रेरणास्थान आहेत आणि अंबाजोगाई दर्शनचे सर्वेसर्वा संपादक सतीशजी मोरे पाटील यांचा आज वाढदिवस आहे. ते आदरणीय आमचे प्रेरणास्थान जिल्हाध्यक्ष यांच्या कमिटीच्या वतीने त्यांचा सन्मान आणि सत्कार होत आहे.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है।
आणि शेवटी एक सत्कार करतो. मध्ये थांब, वायकर सर मध्ये या. आणि वायकर सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होत्या.
यानंतर कार्यक्रमाचं प्रस्ताविक आमचे कार्याध्यक्ष सतीश मोरे यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं थोडक्यात प्रस्ताविक करावं. धन्यवाद.
आदरणीय श्री वाघमारे सर आणि आपल्या सर्व गुणी पाठीशी असलेले आपले जिल्हाध्यक्ष, डिजिटल मीडियाचे जिल्हाध्यक्ष माननीय श्री दिनकर शिंदे साहेब हे अंबेजोगाईत यावे हे खूप दिवसापासून इच्छा होती. एकदा त्यांनी अंबेजोगाईत आले होते. आपल्या मराठी पत्रकार परिषदेचा त्यांना पुरस्कारही मिळालेला आहे. आणि दुसऱ्या या ठिकाणी त्यांनी येण्याचं आम्ही खास त्यांना निमंत्रण दिलं. खूप दिवसापासून नियोजन होतं पण वेळ मिळत नव्हता, परंतु सरांनी मनावर घेतलं आणि त्यांनी आज संपूर्ण बीड जिल्हा दौरा सध्या चालू केलेला आहे. प्रत्येक तालुक्यातील सर्व पत्रकार आपल्या डिजिटल आहेत. काही डिजिटल मीडियाच्या तालुका पातळीवर काम करणाऱ्या सर्व पत्रकार बांधवांचे काय अडचणी आहेत, काय नाही आणि त्या अडचणी कशा दूर करता येतील त्या सर्वांवर मार्गदर्शन करण्यासाठी आदरणीय शिंदे साहेब या ठिकाणी आले आणि त्यांचं आपण अंबेजोगाई डिजिटल मीडिया व परळी डिजिटल मीडियाच्या वतीनं आम्ही दोघांच्या वतीनं अंबेजोगाईत त्यांचं स्वागत करतो. दुसरं, आमचे मार्गदर्शक जे उद्योजक आहेत, पण त्यांनी कधीच उद्योजक असं म्हणलं नाही किंवा मानलं नाही, परंतु आमच्या डिजिटल मीडियाच्या सातत्यानं छोटा असो मोठा असो कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा एक फोन बी केला तर आमच्या एका फोनवर शिंदे साहेब सातत्यानं उपस्थित राहतात. आजही त्यांची कोर्टामध्ये तारीख होती आणि तारीख असताना फक्त ते हजेरी देऊन या ठिकाणी पोहोचले, त्याबद्दल मी ND Shinde साहेबाचं या ठिकाणी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. दुसरं, जसं शिंदे साहेब की आपल्या पत्रकार क्षेत्रामध्ये डिजिटल मीडियामध्ये आदरणीय SM Deshmukh सरांनी अलग अलग विंग्स तयार केल्या आहेत. एक प्रिंट मीडियाची आहे, दुसरी डिजिटल मीडियाची आहे. त्यात पण आम्हाला आमच्या सर्व आरोग्याची काळजी घेण्यासाठी आदरणीय SM Deshmukh सरांनी सुद्धा या ठिकाणी वैद्यकीय कक्ष म्हणून निवडला आहे आणि त्या वैद्यकीय कक्षाचे प्रमुख अंबेजोगाईतले प्रसिद्ध तज्ज्ञ डॉक्टर राजेश इंगोले सर यांची निवड केलेली आहे, अधिकृत निवड केली SM Deshmukh सरांनी. आणि ते सुद्धा सातत्यानं वर्षभर विविध आपल्या पत्रकार बांधवाचं आरोग्य शिबिर म्हणा, विविध कार्यक्रम म्हणा ते घेतात. तसंच अंबेजोगाई शहरामध्ये आणखी निवड झाली नाही, पण आमची अशी इच्छा आहे की तुमच्या उपस्थितीमध्ये आमचे सहकारी मित्र ॲडव्होकेट शिवाजी कांबळे साहेब हे आमचे वैद्यकीय हे कायदेशीर सल्लागार म्हणून सातत्यानं ते आमच्या पाठीशी असतात. आपल्या डिजिटल मीडियामध्ये काम करत असताना अनेक घटना, विविध कार्यक्रम, कधी नजर चुकीने एखादी क्लिप, काही कोणतीही बाब चुकीनं होऊ शकते, मग आम्ही सुद्धा काही आम्हाला काही अडचण येत असेल तर आम्ही कायदे सल्लागार म्हणून ॲडव्होकेट शिवाजी कांबळे सरांना आम्ही फोन करतो आणि ते तात्काळ आमच्या अडीअडचणी दूर करण्यासाठी आमच्या पाठीशी उभं राहतात. तर आपणही SM Deshmukh सरांना थोडंसं कळवून कांबळे साहेबांची सुद्धा या ठिकाणी आपल्या कायदे तज्ज्ञाच्या ह्याच्यावर आंबेजोगाई डिजिटल लेवलच्या ह्याच्यावर करावं, एवढं आपण ते प्रयत्न करावा. दुसरं, शिंदे सरांचं, आपले जे जिल्हाध्यक्ष शिंदे साहेब आहेत यांचं वैशिष्ट्य असं आहे की तुम्ही आम्ही जेवढं काही काम करतो डिजिटल मीडियामध्ये, परंतु त्याला फारसं यश मिळत नाही. कारण आपण एक जरी बातमी टाकली तर आपली 2 दिवस ती बातमी चालण्यासाठी 1000-2000 व्ह्युअर्स मिळतात. परंतु आदरणीय शिंदे साहेबांनी जर एक बातमी टाकली ती 1 घंट्यातच ती 1 लाखापर्यंत पोहोचतात. मग अशी काय जादू आहे शिंदे साहेबांकडं, ती जादू आपल्याला घ्यायची आणि ती घेण्यासाठीच शिंदे साहेबाला आपण आंबेजोगाईत तुम्ही या आणि ती जादू निश्चितच आपल्याला जादूची कांडी आपल्याला देतील, त्या आपण सगळ्यांनी त्याचा फायदा आपण घ्यावा. दुसरं सर, आमची एक खूप दिवसापासून सातत्यानं मागणी आहे की आपल्या SM Deshmukh sir यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आपल्या जिल्ह्यातील सर्व पत्रकार बांधवांच्या तुमच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी एक कार्यशाळा व्हावी, जेणेकरून नवे नवे तंत्रज्ञान आलेले आहेत, नव्या तंत्रज्ञानाचा आपल्या बऱ्याच सदस्याला काहीच माहीत नाही. आपण तर त्यातल्या तर विश्लेषित आहातच संपूर्ण गोष्टीचे, अजून काही तज्ज्ञ मंडळी जे कोणी आपल्याला या वरिष्ठ पातळीवर आणता येईल ते आणण्याचा प्रयत्न करा. परळी आणि आंबेजोगाई आणि दुपारून तुमची होणारी केजची बैठक आहे, केजची असेल धारूरची असेल, आम्ही सर्व पत्रकार बांधवाची इच्छा आहे की बीड जिल्ह्याची कार्यशाळा एक होणं गरजेचं आहे आणि ती कार्यशाळा तुमच्या मार्गदर्शनाखाली आंबेजोगाईत व्हावी अशी एवढी एक या प्रसंगी इच्छा व्यक्त करतो. आणि आज योगायोग आला की सरनी मिटिंगचा दौरा केला आणि माझा वाढदिवस या ठिकाणी होता आणि आपण सर्वांनी मिळून माझा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. मला शुभेच्छा देण्यासाठी विविध स्तरातले मान्यवर या ठिकाणी उपस्थित झाले, त्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि माझं लांबच चाललेलं प्रास्ताविक इथंच थांबवतो. धन्यवाद.
बीड जिल्ह्याचे अध्यक्ष दिनकररावजी शिंदे साहेब आणि व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांचे नावं घेत नाही पण सर्व सन्माननीय सदस्य व्यासपीठावर उपस्थित आहेत आणि उपस्थित सर्व डिजिटल मीडिया पत्रकार आणि माझ्या माहितीप्रमाणे इतरही पत्रकार या ठिकाणी असतील आणि माझे बांधव. प्रथम मी आज आपले सतीशजी मोरे साहेब यांचा वाढदिवस आहे. रात्री मला त्यांनी उशिरा फोन केला, साहेब माझा आज वाढदिवस आहे आणि तुम्ही या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी माझी मनातून इच्छा आहे. तर मित्रांनो, मी प्रथम त्यांना या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. त्यांचं भावी आयुष्य सुखासमाधान जावं, त्यांनी आयुष्याची 100वी पार करावी.
किमान 100 बी पार करा, अशा प्रकारच्या शुभेच्छा या ठिकाणी मी त्यांना व्यक्त करतो. त्यांचं कौटुंबिक आयुष्य, व्यक्तिगत आयुष्य सुखासमांचं भरभराटीत जावं अशा ठिकाणी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. मित्रो, मला या ठिकाणी बोलायची थोडी संधी दिली आपल्याला, मी आपले आभार मानतो. आपण मीडिया म्हणजे हे आपल्या लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणतो, बरोबर आहे? चौथा स्तंभ. या चौथा स्तंभाची अवस्था सध्या काय झालेली आहे आपण हे डोळ्यानं बघतो. अशी वाईट अवस्था या चौथा स्तंभाची होत आहे आणि आपण फार जागृत राहण्याची आवश्यकता आहे. ह्या देशामध्ये जे काही चाललेलं आहे, चौथ्या स्तंभावर एवढा आघात या ठिकाणी होत आहे ह्या लोकशाहीमध्ये, या सध्याच्या राजकीय व्यवस्थेमध्ये, हे आम्ही बुद्धिजीवी लोक जे आहेत काय करावं आम्ही, ह्या असा प्रश्न आमच्या समोर निर्माण होतो. तुमची फार मोठी तळमळ आहे की देशाची जे काही सध्याची परिस्थिती आहे या परिस्थितीमध्ये तुमची आमची अवस्था काय आहे, होटपळल्यासारखी अवस्था होती आहे. मी तुम्हाला त्यासमोर जास्त काय बोलणार नाही. मी ज्या ज्यावेळेस ठिकाणी बोलत असतो, हे डिजिटल मीडिया पत्रकार किंवा चौथा स्तंभ जो आहे, हे जनसामान्यांचे दुःख, त्याचे प्रश्न, सामाजिक प्रश्न, शेतकऱ्यांचे प्रश्न, कामगारांचे प्रश्न, गोरगरिबाचे प्रश्न हे जनतेसमोर मांडणं, शासनासमोर मांडणं हे आपलं काम आहे. आपण काय करतो की काही प्रलोभनामुळं किंवा आणखीन काही याच्यामुळं आपण काही वेगळं असं काम करतो असं वाटतं. मला दोनच गोष्टी मला बोलायच्या. माझ्या आयुष्यामध्ये साहेब पेन्शन कोणाला मिळालं पाहिजे? गोरगरिबांना, कामगारांना, शेतकऱ्यांना पेन्शन मिळालं पाहिजे. मी माझ्या आयुष्यामध्ये एकच काम इथून करणार आहे की आमदार खासदारांना जे पेन्शन मिळतंय हे बंद करण्यासाठी मी जीवाचं रान करणार आहे. याच्यासाठी मी कुठल्याही स्तराला जायचं तयार आहे. तुम्ही मला किती साथ देताय त्यासाठी सांगा. मला कुठलं नाही, भविष्यामध्ये काहीच काम करायचं नाही, मला आमदार नको, खासदार नको, काही नको, पण मी जे आहे मला जे काही काम करायचं आहे, कुणाला पेन्शन देता तुम्ही? शेतकऱ्यांचे आज काय हाल आहे, शेतमालाला भाव मिळत नाही, बेरोजगारीची काय अवस्था आहे. आज तरुण लोक व्यसनाच्या अधीन जात आहेत, नोकऱ्या नाहीत, नोकऱ्या नाही, छोकरी नाही, लग्न नाही, बेरोजगारी, सगळ्या स्तरामध्ये ही अवस्था आहे. माझ्या आयुष्यामध्ये मी एकच काम करणार आहे की आमदार आणि खासदाराचे पेन्शन या देशामध्ये बंद झाले पाहिजे आणि यासाठी मी फार मोठं आंदोलन करणार आहे. आणि सगळ्या कामगार संघटना माझ्या पाठीशी आहेत.
मी आज Doctor Babasaheb Ambedkar National Association of Engineers हे राष्ट्र पातळीवरची संघटना आहे देशाची, त्याचा मी लातूर जिल्ह्याचा अध्यक्ष आहे. आणि मी हे पुढाकार घेतो आहे की सर्व कामगार संघटना यांची बैठक घेऊन सगळ्या कामगार संघटना मला पाठिंबा द्यायला तयार आहे. साहेब, तुम्ही पुढाकार घ्या, आम्ही तुमच्या पाठीमागे आहोत, सगळ्या कामगार संघटना. आणि तुम्हाला माहिती आहे, यांचं पेन्शन बंद करण्यासाठी रीट याचिका हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे, त्याची सुनावणी सध्या चालू आहे. पण आपल्याला माहिती आहे न्यायव्यवस्था सुद्धा कशी काम करते, सध्या दबावाखाली काम करते. कोण आहे त्यांचा? देत नाही निकाल, तारखावर तारखा, तारखावर तारखा, तारखावर तारखा. म्हणजे काय व्यवस्था चाललेली आहे? न्यायव्यवस्था बांधून टाकलेली आहे, त्यांच्या गळ्याला असं धरलेलं आहे, काय कुठला निर्णय घेऊ शकत नाही आहे. आणि सगळ्या जी संस्था आहेत हे तुम्ही आपण डोळ्याने बघतोय काय चाललं आहे देशामध्ये. अहो, आज परिस्थिती अशी आहे, शेतकऱ्यांना गेल्या वर्षाचा पीक विमा मिळालेला नाही, नुकसान भरपाई मिळालेली नाही आहे. तुम्ही लाडकी बहीण योजना राबवता, ठीक आहे, राबवा ना तुम्ही लाडकी बहीण योजना, गोरगरिबाच्याच खिशामध्ये जात आहे, पण तुम्ही कुठल्या गोष्टींना प्राधान्य द्यायला पाहिजे हे तर ठरवा. आमदार खासदारांना पेन्शनची खरंच गरज आहे का? खरंच गरज आहे का मला सांगा तुम्ही. हा आमदार खासदारच्या पेन्शनचा पैसा जर वाचला तर तुम्ही शेतकऱ्याची नुकसान भरपाई देऊ शकता, शेतकऱ्याचा विमा देऊ शकता तुम्ही, आणि सर्व योजनांना पैसा मिळू शकतात. आज अशी अवस्था झालेली आहे की कुठल्याही जी सुधारणा योजना आहेत, कुठल्याही खात्याला तुम्ही विचारा जाऊन निधीची काय गरज आहे, निधीचं काय तुटवडा आहे. मी PWDचा इंजिनियर होतो, मग तुम्हाला माझ्या खात्यातली एक गोष्ट सांगतो. मी 2-2 3-3 वर्ष झालं काम करून लोकांचे आणखीन पैसे मिळालेले नाहीत, बजेट नाही, नुसत्या करोडोच्या घोषणा, हजारो कोटीची कामं मंजूर आणि बजेट किती? लाख रुपये. तुम्ही एक 100 कोटीचं काम मंजूर करता, त्याला बजेट किती देता तुम्ही? 5 लाख रुपये. काय होतं त्या 5 लाखामध्ये? कंत्राटदाराचे मोर्चे निघाले, कंत्राटदाराचे निवेदन दिले, 2-2 3-3 वर्ष झालं काम करून लोकांना आणखीन पैसे मिळालेले नाही आहेत. अशी अवस्था आहे माझ्या खात्याची आहे, बाकीच्या खात्याची हेच आहे. इलेक्शन असेल, तुमचं कुठलंही खातं घ्या, शिक्षण खातं असो, कुठलंही खातं घ्या, सगळ्या खात्यामध्ये अशीच बोंबा बोंब आहे. म्हणून माझं पहिलं प्राधान्य आहे, मी काही करायला तयार आहे. मी खासदारचं आणि आमदारचं पेन्शन बंद करण्यासाठी पूर्ण आंदोलन करणार आहे. तुम्ही मला किती साथ देता त्याच्यावर माझा अवलंबून आहे. माझ्यासाठी काय करता येईल, तुम्ही मला जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करा, मी आपल्याला पाहिजे ते सहकार्य करतो.
डिजिटल मीडिया तुमच्या सोबत आहे,
नाही, डिजिटल
तुमच्या सोबत आहे.
मीडिया मी तुम्हाला जे पाहिजे ते सहकार्य करतो, तुम्ही माझ्या पाठीशी राहा. आणि ह्या गोष्टीला जेवढं जास्तीत जास्त तुम्हाला उठाव करता येईल तेवढं करा. एवढं मी बोलतो आणि
असणारे सर्व मान्यवर आणि डिजिटल मीडियाचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी मंचावर बोलत असताना मी फक्त चार मुद्दे घेऊन आपल्या समोर आलेलो आहे की पूर्वी फक्त इंडस्ट्री ही उद्योगात होती. आपण आवर्जून मी आपल्या समोर सांगतो, पूर्वी फक्त इंडस्ट्री ही फक्त उद्योगात होती, आता शिक्षण विभागामध्ये इंडस्ट्री निर्माण झालेली आहे, त्यानंतर आरोग्य विभागात इंडस्ट्री निर्माण झालेली आहे आणि लवकरच ॲग्रिकल्चरमध्ये इंडस्ट्री निर्माण होत आहे आणि ही देशासाठी आणि आपल्या राज्यासाठी फार घातक आहे. फुले आणि शाहू आंबेडकरांचा आपण महाराष्ट्र म्हणतो. फुलेंचा जर इतिहास जर पाहिला तर शाळा चालू करण्यासाठी त्यांनी आणि त्यांच्या पत्नीनं काय कष्ट घेतले संपूर्ण भारत देश जाणतो. बाबासाहेबांनी शिक्षण हे सर्वांना मोफत मिळावं यासाठी अतोनात प्रयत्न केले, पण या गेल्या 14 ते 15 वर्षांचा आपण जर बारकाईने जर पाहिलं तर शाळेचं पूर्ण खाजगीकरण होत आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये 15,000 शाळा बंद होत आहेत जिल्हा परिषदच्या. याबाबत जागरूकतेनं डिजिटल मीडिया यांना आव्हान करतो की मी आपण या गोष्टीमध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे. LKG UKG शिक्षण घेत असताना एखादा लाख रुपये भरून आपल्या मुलांना आपण शिकवू शकत नाही आणि जर हे जर शिक्षण जर बंद झालं तर एक अडाणी आणि गुलाम समाज तयार होईल आणि यासाठी आपण एक चौथा स्तंभ म्हणून जर आपण डोळे झाकून बसलो तर म्हातारी मेला याचं दुःख नाही काळ सोकावेल. या बाबतीमध्ये कुणीच लक्ष द्यायला तयार नाही. त्याच पद्धतीनं आपण दवाखान्याच्या बाबतीत जर घेतलं, हजारो पेशंट उपचाराअभावी पैसे नसल्यामुळं खितपत पडलेले आहेत. सरकारी दवाखाने पूर्ण खाजगीकरणाकडे वाटचाल करत आहेत. आपल्या अंबाजोगाईचं उदाहरण घेतलं तर SRTR दवाखाना असताना फक्त 2 डॉक्टर होते आपल्याला आठवत असं, डॉक्टर पवार आणि डॉक्टर राख. आज अंबाजोगाईच्या कोणत्याही गल्लीला गेला तर एक नवीन दवाखाना उघडलेला आहे आणि वरचे पेशंट सगळे खाली रेफर केले जात आहेत. त्याच पद्धतीनं शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये जे बी बियाणाच्या बाबतीमध्ये निकृष्ट दर्जाचं बी बियाणं जे पुरवठा केलं जातं आणि शेतकरी ते बी पेरल्यानंतर पीक येत नाही, ते उद्ध्वस्त होतो. या चार गोष्टी महत्वाच्या मला वाटतं. शिंदे साहेब आपण बीड जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष आहेत. दोन्ही सभागृहामध्ये आपण जर पाहिलं तर या बाबतीमध्ये कुणीच बोलायला तयार नाही. दोन्ही सभागृहामध्ये जे विषय चाललेले आहेत ते जनतेच्या हिताचे नसून फक्त स्वहिताचे आहेत. महाराष्ट्राचं जर कर्ज बघितलं तर 2026चा आकडा आला 9.32 लाख कोटी. ज्यावेळेस विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते त्यावेळेस 50,000 कोटीचा काहीतरी आकडा होता. या 14 वर्षामध्ये आपण काय विकास केला आणि काय विकास करतोय, आणि माझी आपणाला विनंती आहे डिजिटल मीडियाच्या परिषदेच्या माध्यमातून की या बाबतीमध्ये आपण स्वतः चौथा स्तंभ म्हणून लक्ष घालावं, एवढं बोलतो आणि या ठिकाणी थांबतो. आपण मला या ठिकाणी बोलवलं, सन्मान दिला त्याबद्दल मी आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे डिजिटल माध्यम हे सध्या एक आवश्यक माध्यम बनलेलं आहे. बऱ्याच जणांनी डिजिटल माध्यमांना नावं ठेवली, त्यांच्या तोंडावर चपराक आत्ताच्या आदेशाने झाली गव्हर्नमेंटच्या. डिजिटल माध्यमांनाही आता जाहिराती मिळतील अशा आशयाचं म्हणजे बिल पारित करण्यात आलेलं आहे. तर मुख्य म्हणजे काय की कार्यशाळा एखादी असावी, जसं मोरे सरांनी आम्हाला सुचवलं की जिल्हास्तरीय एखादी कार्यशाळा असावी, जी की ठिकाण कोणतंही असो पण आपल्याला आवश्यक आहे कार्यशाळा घेण्याची. टेक्निकल बाबी असतील, जे काही कंटेंट असतील, हे माध्यमांना आपल्या प्रतिनिधींना समजायला हवं. हे आपण आता सखोल पाहूयाच शिंदे सरांच्या मार्गदर्शनातून. शेवटी एक सांगतो, बातमीचा वेग, शब्दांची धार, डिजिटल मीडियाचा वेगळाच धार, क्लिकच्या स्पर्शाने घडते क्रांती, प्रत्येक अपडेटमध्ये असते जबाबदारीची भ्रांती. Thank you.